Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
त्यांनी सुशीलकुमार शिंदेंवर टीका करण्यास सुरुवात केली आहे. एकूणच यावर आपली प्रतिक्रिया काय?
मला वाटतंय राम सातपुते साहेब हे थोडं डिस्टर्ब झालं असं वाटतंय. बाहेरचा उमेदवार ही सुरुवातीलाच त्यांच्या पार्टीतले लोक ज्या ज्यावेळेस त्यांची मिटिंग व्हायची, त्यांचे श्रेष्ठी मोहोळ साहेब इथं आले होते, त्यांच्यासमोर त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी मागणी केली होती की आम्हाला बाहेरचा उमेदवार देऊ नका, बाहेरचा उमेदवार लावू नका, उभरा उमेदवार देऊ नका. आणि आता जनता जिथं जाईल तिथं जनताच बोलू लागले. त्यांनी आरोप करतात की काँग्रेसचे लोक मीडियावर हे सगळं टाकालेले आहेत. सातपुते साहेब, तुम्ही कुणा कुणाच्या तोंडाला आवर घालणार आहे? तुमच्या पार्टीतून हे जी सुरुवात झाली होती की बाहेरचा उमेदवार नको, त्यामुळे आता जनताच बोलू लागले आणि सगळे जनता सांगते की बाहेरचा उमेदवार नको. त्यामुळे तुम्ही डिस्टर्ब होऊन शिंदे साहेबांनी शिवाजी चौकात यावं आणि हिशोब द्यावं. तुमच्या पार्टीतील मोठमोठे नेते आजपर्यंत शिंदे साहेबांवर टीका केली नाही. तुमच्या पार्टीत इथले आमदार सुभाष बापू देशमुख हे म्हणतात की शिंदे साहेब हे राजकारणातले बाप माणूस आहेत. विजयकुमार देशमुखने साहेबांनी कधी टीका केली नाही, तुमच्या फडणवीस साहेबांनी कधी टीका केली नाही, आणि तुम्ही दोन दिवसात येऊन आमच्या शिंदे साहेबांवर आमच्या सोलापुरात येऊन टीका करताय आणि भर शिवाजी चौकात या, तुम्ही उत्तर द्या, मी तुम्हाला उत्तर देतो. तुमचं जेवढं वय आहे तेवढं शिंदे साहेबांचं राजकारण आहे, आपण भान ठेवावं आणि पुढं बोलावं. सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे लोकांच्या मनात आहे ते लोक बोलू लागले आहेत. त्याच्याबद्दल काँग्रेसच्या लोकांनी किंवा मीडियानी जे मुलाखतीमध्ये येत आहेत, जे लोक बोलतात ते लोक बोलू लागलेत आणि ते आज मीडियावर टाकू लागलेत. ह्याचा अर्थ तुम्ही एवढं रागाला येऊन शिंदे साहेबांचा हिशोब मागायला इतकं मोठं नाही आहे. तुम्ही बोलले राम सातपुते कुठले स्ट्रॉंग, मोहिते पाटलांना त्यांना निवडून आणलं, हे देखील बोललं. मग असं म्हणलं मी तुम्ही चिडणार आहात का लोकांवर? लोकांना हे दोन राजकारण करू नका. एक तर दहा वर्षामध्ये तुमचे दोन्ही खासदार ह्या ठिकाणी फेल गेलेले आहेत. शिंदे साहेब दोन्ही वेळा पडून ते लोकांचे नाव तोडले नाही. आज देखील शिंदे साहेब सगळ्याला भेटतात. तुमचे खासदार दोन्ही निवडून येऊन लोकांना भेटले नाहीत, हेच लोकांच्या जनतेच्या मनात रोष आहे आणि त्या रोषासमोर तुम्हाला जावं लागायला आहे.
ह्याचा अर्थ तुम्ही फार मोठा असल्यासारखं शिंदे साहेबावर पक्षावर टीका करू नका. तुम्ही तपासा, गेले दहा वर्ष तुमचे खासदार कोणाला भेटल्यात का, कोणाला अडचण सोडवल्यात का? आणि जे जनता बोलू लागले तुम्ही कुणा कुणा तोंडाला हात लावणार आहे? जनता बोलू लागले दहा वर्ष खासदार दिसला नाही, आम्हाला बाहेरचा खासदार नको, उपरा खासदार नको, हे तर तुमच्या पार्टीतून सुरुवात झाली. त्यामुळे तुम्ही चिडाची आणि मोठं बोलायची गरज नाही.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.